मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला व्लॉग येतोय. खूप दिवसानंतर महिन्यापेक्षा खूप महिन्यानंतरला येतोय. आता ॲक्च्युली टाईम मिळत नाही, ऑफिस काम पण असतं आणि जॉबचा टाईम खूप असतो, त्यामुळे टाईम भेटत नाही. तर आता आज चाललो आहे पिकनिकला. आज आमच्या वाडीची, हुमणेवाडीची पिकनिक चाललेली आहे केलवे रोडला. तर चला, त्याचाच आपला आजचा ब्लॉग आहे आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, तयारी झालेली आहे आणि आता वाजलेत 1:30, 2 वाजता निघायचं आम्हाला. 3ची ट्रेन आहे आमची विरारवरतून. सर्व आता येतील तिकडे. आपलं इंट्रोडक्शन सर्वांचं तिकडेच करेन मी प्लॅटफॉर्मवरतीच. तर चला, तर मित्रांनो, पिकनिकसाठी इकडे अंड्यांची मेजवानी आहे. इकडे बघतो आपण, टोपवर एवढे अंडे भरून ठेवलेत. जवळजवळ 3 डझन अंडे आहेत, 36 अंडे आहेत. आता एकसाथ उकडायला टाकले तिकडे मस्त आणि बॉईल करून तिकडे आम्हाला टाइमपास करायला घेऊन चाललो आहे आम्ही एक. चला तर इकडे मित्रांनो सामानाची तयारी झालेली आहे. कोल्ड्रिंक्स इकडे, कोल्ड्रिंक्स इकडे सर्व पॅक केलं आहे, आतमध्ये सर्व आहे. रिवोसुद्धा आहे खाली आणि इकडे बिस्लरीच्या बॉटल्स आहेत आणि आम्हाला कोल्ड्रिंक्स पिण्यासाठी ग्लास. आणि इकडे माझी बॅगसुद्धा पॅक करतोय. इकडे सेव चिवडा आहे, भुजा शेव. बॅग पण रेडी झालेली आहे. आणि आता प्रज्वलची वाट बघतोय. प्रज्वल आला की लगेच निघायचं. तर फायनली रेडी झालो मित्रांनो आम्ही आता आमच्या पिकनिकसाठी. आणि प्रज्वल सामान बघ इथे पूर्ण सामान वगैरे भरलं. इथे माझ्या हातात सुद्धा बॅग आहे. चला, खूप लेट झाला आम्हाला. आता काय दाखव, ती राहून देते, घेतो मी. चला डायरेक्ट आता आपण भेटूया विरार स्टेशनला. तर फायनली विरार स्टेशनला आलोय आणि इकडे गर्दी पण खूप आहे. दोन्ही साईडला ट्रेन लागल्यात. पजू पण चाललाय पुढे. तिकीट काढले ऑलरेडी त्यांनी. चल तू. हां. तर चला, आमचे फंटर लोक कुठे आहेत बघूया. आता चौथा डबा पकडलाय, का माहिती आता. मित्रांनो, आता शोधतोय. 3:05ची डहाणू स्लो लागले आणि हे कुठे आहेत काय माहिती. मे बी कुठे आहेत पण नक्की. हे बघ, हे बघ, हे म्हणजे मागेच आहे.
कुठे आहेत? हे काय ते काय? चला, फायनली इकडे अण्णा भेटलेत. खास हुमणेवाडीच्या पोरांना शुभेच्छा देण्यासाठी मला वाटतं आले तिकडे. आणि चला, हे आपले बंडर कुठे रे? ओ शेट, हो विंडो शेट, विंडो घेऊन काय फायदा नाही.
विंडो पकडून ठेवले.
हा, मला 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 बाकीचे कुठे गेले? बाकीचे कुठे गेले? हे थांब, व्हिडिओ आली. हे व्हिडिओ आली. आणि समीरला जास्त वजन झालाय, गावावरून आलेला माणूस आहे पण त्याला वजन भरपूर होत आहे. आणि जस्ट आता उतरलोय केलवे बीचला, इकडे फोटो सेशन चालू आहे. हा आला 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 आला. चला डायरेक्ट आता चाललोय आम्ही केलवेच्या फोटो, इथे फोटो काढायचा आम्हाला. चला, अरे एवढं मग थांबा ना तुम्ही ते. अरे आता डमडमची वाट बघूया. हे आपल्या एकाच जमिनीत जाते सर्व ना आपण.
काय जातात, 6 जणच घेऊन जातात ना.
त्याला सांग ना ऍडजस्ट करून न्यायला भेंडी, त्याला काय होतंय. तर मित्रांनो आता इकडे स्टेशनच्या बाहेर डमडमची वाट बघतोय.
शिवम ते ठेव खाली जरा, माझी बॅग पकड. वन साइड बॅग पकड ना.
एक डमडम विचारा रे, जाय पजू तुझा जा ना जरा. तर फायनली गाडी भेटले, श्रद्धा सबुरी, आपली गावची डुगडुगी. आणि रोयाला बसायची काय, रोयाला प्रत्येक ठिकाणी विंडो पाहिजे बस. विंडोसाठी आतुरलेला माणूस आमच्या वाडीतला एकमेव रोया. आणि पिंट्या, मी पुढे बसणार नाही.
आपण ड्रायव्हरच्या बाजूला आता सीट बरोबर ड्रायव्हर.
चला बसा पटापट. हे कुणाला काय घ्यायचं असेल तर पटापट घेऊन टाका रे.
ते आधी इथनं कुठे येणार?
अरे इकडे कुठे नाही, त्या साईडने जा ना. पण इकडे सगळी घाण आहे. आणि इकडे अरे तिकडे गेला काढ रे आधी, कुठे आतापासून कुठे फोडते हे?
अरे फुटला होता.
नाही ठेव ठेव आतमध्ये. अरे तिकडे तिकडे नंतर खाऊया ना मग.
ए दादा, ए अरे
हा भेंडी,
हे टाकू नको व्हिडिओ मध्ये.
हा टाकलं व्हिडिओ मध्ये. अंडा चोर, अंडा चोर म्हणजे हा रोया अंडा चोर. आधीच एक अंडा चोर होता.
चोर बोल.
हा हा हे राहू दे, आता नाही, नंतर तिकडे गेलो खाऊया ते.
अरे फुटला होता.
फुट सर्व फुटलेले आहेत.
मग बोलतो.
हा मग यायला बसतोय की. आणि आमची गाडी निघाले. हे आपलं हे कुठे यजमान कुठे? हा मागे बसले.
मराठी मागून घोड्या यांचा.
चला थोडासा आपण मागचा व्ह्यू बघूया बाहेरचा.
तर आत्ता उतरलोय केलवेकर रिसॉर्ट, केलवे बीचला आहे, केलवे रोड. आणि आता फायनली एंटर करतोय. आता आमचे फंटर दाखवतो की का ना, तर चला बघूया. हा कुठला पण टाक. तर फायनली विशाल एंटर करतोय, नंतर शुभम, राज आहे, पजू आहे, रोया, पिंट्या, राहुल आणि आमचा वन मॅन शो समीर. अजून आमचे दोन मेंबर यायची बाकी आहेत. एक परिषद आहे आणि केतन आहे. आणि ह्याच्यातून काय रे, स्टॉक आहे की काय काय दाखवा, उगाच लोकांना गैरसमज नको व्हायला की बघा इकडे बिसलरी आहे, बिसलरीसाठी आम्ही घेतले स्पेशल. आणि हा इकडे आपला केलवेकर रिसॉर्ट खूप छान आहे. आपण इकडे पूल वगैरे आहे आणि इकडे संध्याकाळची सोय. हा इकडे हाऊस आहे आपल्याकडे खाली डान्स वगैरे करण्यासाठी. आणि याकडे रिसॉर्ट एकच लाईट आहे, त्याच्यावरती घाला तुम्ही. आणि मित्रांनो, हा इकडे लुक बघा आपला फोटो काढण्यासाठी, काय म्हणतात, सेल्फी पॉईंट. तर आता चाललोय, जस्ट फ्रेश झालोय रूमवरती आणि रिसॉर्ट बीचवरती चाललोय. इकडे आमच्या ग्रुपच्या, आमच्या वाडीच्या टी शर्ट काय. अरे भूक लागली तिथे, काय ते वडापाव खायचा मन करतो माझा. तर रात्र झाले मित्रांनो, 8:15 वाजलेत. आणि इकडे हा आपल्या रिसॉर्टचा व्ह्यू खूप छान वाटतंय. आणि इकडे झोपाळा सुद्धा आहे. आणि इकडे famous I love Kelvekar resort. आणि पूलमध्ये आमच्या लोकांची मजा चालू आहे. तर बघूया, पूलमध्ये फायनली उतरलाय. आणि इकडे फायनली ये साईड. आणि यहाँ पे ए रुको भाई, रुको रुको भाई, एक कमॉन. थांबा, ढकलून थांबा, ढकलून ढकलून मोबाईल.
पागल झालंय मी, सतत नाही जात.
साईडला साईडला आ जाओ.
अबे फ्लॅश तर चालू कर.
नाही, तर येते ना.
मित्रांनो, फुल धमाल चालू आहे. तर मला पण पोहायचं आहे.
तो दाखव, तो दाखव वरती.
आणि एक मॅन हे या पे समीर वरती थांबला. ये चल, आजा, चल. अरे एकदा बुडलास की बुडलास. अरे झाला की झाला. मी पण तर मोबाईल हे काढ, शूट करतोय म्हणून नंतर येईन मी पण. हा, आजा ओ सारे मूड बना के. हा उलटा जा. हा हा, वाटलं मला ऐकणार नाही तो. <laughs> नाही, तू साईडला ना. हा, तू काय इथे राखण की? चल ना तू पण. ए भाई, ए विशाल, जो येणार नाही त्याला उचलून टाकायचे पाण्यात. ए ए, जो येणार नाही त्याला उचलून टाकायचे पाण्यात.
चला रे.
हे टाक, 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 हे टाक, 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 टाक. ते काय भेटलंय? ट्यूब आहे, ट्यूब आहे, ट्यूब आहे, ट्यूब आहे. अरे ट्यूब भेटले काय? ट्यूब. हा मस्त आहे यार. मित्रांनो, हा व्ह्यू आणि इकडे ए ए, ए काय घालायचे ते घाला, लवकर घाला. अरे हा केतन आला, केतन आला, ते बोलतोय तर केतनला घेणार होतो. अरे नाही आले ना. आता काढेल काय म्हणजे भरोसा नाही रे काय. मोबाईल माझा आहे. अरे राहिला का वरती? अरे आबा आबा आईस आबा. तर फुल मजा चालू आहे. ए ते चढून नाही देतोय, चढून. ए चढून नाही, चढून नाही. विशाल खेच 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 खेच. हे चढून नाही, चढून नाही द्यायचं. अरे पाड ना. हे चढून नाही द्यायचं, चढून नाही द्यायचं. अरे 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 बाबा, पकड पकड पकड. हे पाड ना, पाड ना रे. अरे दादा पाड ना बाबा. अरे भाई बाबा, पजू.
ए समीर, लागलं काय रे? ए भाई, लागलं? ए लागलं नाही ना? ए समीर, लागलं नाही ना? लागलं काय नाही ना? नाही ना? ए ठेवू का आता मी? येतो आता मी पण. हा चालू. तर मित्रांनो, फायनली इथे रेन डान्स सुद्धा आहे. चला आता मी पण आता एन्जॉय करायला येतो. अरे घे तू, विशाल घे, उडव. अरे
सुरुवात करा, तुमचा कचरा संपवतो.
Game on. एक. हा.
आई जवली, हा कोण आहे? केतन.
हा चल.
अरे चड्डी फाटली.
चाल दे. राहू दे, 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 राहू दे. गेला आता, आले सगळे.
कडक कडक. कोण राहिलं नाही ना?
तोऱ्याची तरणी दाटी नकऱ्या मन लचकत लचकत मकत आले मी नाजूक चमचम आची लाल नजरेत लागे उनी अवतरली सुंदरा चंद्रा रंगून चंद्रा हात सुंदर चंद्रा सुरताला मी दंगुनी. ए पैसे पैसे उडा, पैसे उडा, पैसे. आता चंद्रा आली.
जरा लांब व्हा ना भाया. एक मोठा करा, जरा मोठा करा ना गोल. एक गोल मोठा करा. हा, आता दिसतंय बरोबर. ना, अरे अशी का? हो, एक नंबर. आवाज मोठा पाहिजे अरे. हा. ए, विशाल सारखं नाचा, विशाल सारखं नाचा. अरे, परेशचा बादशाह आहे त्यामधला. त्याच्या, ए समीर. ए, फास्ट, फास्ट.
ए पजू ये ना. एंट्री कर, एंट्री कर, एंट्री कर. सीता हा निटवा राहिलाय उभा. ए हे.
तुम्ही दोघं चिपका. अरे हे जवळ आले रे.
हे व्हिडिओ अपलोड होणार आहे.
उभा राहा ना केतन तू होय.
काय नाही पडत पडत नाही, पिंट्या नाही येणार आता. आता बरोबर आहे, आता प्रॉपर आहे. नाही रे, पिंट्या नाही येणार रे भाई. अरे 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 अरे, केतन तसा नको सोडू रे बाईला. म्हणजे पजू पजू बघ, पजू बघ, पजू बघ.
अरे पशु कशाला आता वरती पाहिजे?
जरा मागे हो ना. तू मला दे. बसा बसा खाली.
अरे ते उभेच राहणार.
बसा पण. अरे हा बसेल तर मी चढेल ना.
अरे तू चढला चुतिया.
शिडी आहे.
अरे किती?